निवडणूक आयोगासोबतच्या बैठकीनंतर मतदार यादीतील घोळाबद्दल जयंत पाटलांनी गंभीर आरोप केलेले आहेत. सोयीचं नाव ठेवलं जातं, गैरसोयीचं नाव काढलं जातं. मुरबाड मतदारसंघामध्ये घरासमोर फक्त डॅश लिहिलेलं आहे. डॅश असणारी 400 घरं आहेत. पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये 869 मतदार आहेत. नाशिकमध्ये 3829 क्रमांकाचं घर आहे, तिथं 813 मतदार आहेत. शिरूरमध्येही एकाच घरात 188 मतदार दाखवण्यात आलेत, अशी माहिती जयंत पाटलांनी दिलेली आहे. या संदर्भात 19 ऑक्टोबरला आम्ही कार्यालयामध्ये नेऊन पत्र दिलं, पण त्याची दखल घेतली नाही, असा दावा जयंत पाटलांनी केला आहे.
मुरबाड मतदारसंघामध्ये, त्या मुरबाड मतदारसंघामध्ये बूथ क्रमांक 8 मध्ये 400 मतदारांचं एक घर आहे, 400 मतदार आहेत की ज्यांच्या घरासमोर फक्त डॅश आहे, म्हणजे घर नंबर डॅश आहे. बडनेरा विधानसभा मतदारसंघ बूथ नंबर 211 वरती 450 मतदारांचं घर क्रमांक 0 लिहिलेलं आहे. कामठी विधानसभामध्ये देखील 867 मतदारांचं घर निरंक आहे, घर नंबरच नाही. बऱ्याच ठिकाणी दुबार मतदार नोंदवण्यात आलेले आहेत, म्हणजे एका व्यक्तीला 8 8 5 5 4 4 वेळा मतदानाचा हक्क दिलेला आहे. पत्त्यावर अनेक नोंदणी आहेत. आता मध्य विधानसभा नाशिक इथं घर क्रमांक 3829 या घरामध्ये 813 मतदारांची नोंद आहे. पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघात बूथ क्रमांक 30 मध्ये घर क्रमांक 226 या घरात 869 मतदारांची नोंद आहे.
Zee 24 Taas.